मराल गावलाय बघा, बरा असा मस्त मरल. ह्या बघा, ही साईज बघा, हिची जरा छोटी असा साईज. पटापट दोन गावली. मी मयुरेश वर्तेकर पुन्हा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज मासे पकडू जाता, म्हणजे भांड्याचा वापर करून मासे. मागे त्या व्हिडिओत बघला असताना मासे काय एवढे जास्त काय गावाक नाही, म्हणून आज जाता आम्ही भांडी घालून मासे पकडताला. तरी जाऊया, आधी भांडी घालतला मग गरवतला. तरी किती मासे गावतात ते बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग जाऊया डायरेक्ट व्हाळावर. व्हाळावर दोघा जरा गेले आहेत आधीच अगोदर, आता आपण सुद्धा जाऊया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया किती मासे भेटतात. चला तर मग सुरुवात झाली. असा ऊन तर जास्त असं म्हणून आज टोपी घातलं. भात आता पिका थोड्या दिवसात, पंधरा वीस दिवसात आता भात कापूक सुरू सुरुवात करतील. घेऊन इले बघा भांड्याचं, भांडी बिंडी असत, पाणी वगैरे घेऊन इलं. आज भरपूर वेळ गरवचा सुद्धा असा आणि भांडी सुद्धा घालूची असत. चला डायरेक्ट जाऊया आता व्हाळावरती. पोचला होता, बघूया खयत व्हाळावर आता इलय आणि आता व्हाळात घालूची असतात. बघूया किती मासे भेटतात. चला मग हे संपूर्ण आतमध्ये पीठ लावचा असं आणि मग वर बांधूचा असं आहे बघा, होल असं आहे का कापडा, त्यामुळे घट बांधतलंय, तुमका दाखवतोय. पीठ लावचा असं आहे बघा, दोन भांड्याक लावलंय की बांधलंय हे बघा, अशा प्रकारे बांधून घेऊचा असा दाखवते तुमका. गच्चम बांधूचा असा कारण मासं एक सुद्धा बाहेर येतं नाही. जाळ्यात बघूया काय मासे आहेत काय वाटत नाही काय असते, काय नाही, सगळी घाण असत. एक डेम्पो असा, दोन तीन डेमके असं उडके मारत. हे बघा दोन तीन डेमके असं मासे खय. मित्रांनो, बांडकीचा वापर करून आम्ही आज गरव जातला मरल माशाची मा मासेमारी करू बांडकी लावून. मरल मासा खूप आवडतात ती बांडकी. तिकडे असं दोघा जण शोधतात बांडकी. बघूया, चला मग तकडे जाऊया डायरेक्ट.
मित्रांनो आता व्हाळावरनं डायरेक्ट आता काळ्या खणीत दिला. ही आता काळी खण, काळी खण म्हणजे नाव दिलेलं असा तिका काळी खण म्हणून. आणि हे बघा इल्यात गरग. मित्रांनो बेडूक लावून मासेमारी करताला. बेडूक म्हणजे बाणकी जोटी मरलाक ती खूप आवडता. चिखल आता चप्पल काढून जावचा लागतला. मरायला गावलाय बघा, बरा असा मस्त घापकन घेतल्या ना त्या. व्हिडिओ लाईक ते बघा. आणि एक मराल गावला बबलू का अजून काय गावाक नाही मराल. ह्या बघा ही साईज बघा, हिची जरा छोटी असा साईज. पटापट दोन गावली. मी सुद्धा आता बाणकी लावतोय. मित्रांनो दोन मारला गावली, अजून काय भेटाक नाही. हालचाल काय दिसत नाही. माका काय गावताला काय माहिती. हे मास्टर असत मरलाचे. दोनच होते वाटतं, दोन तीन असतात.
दोन तीन तुमका जोपर्यंत गावात नाही तोपर्यंत आहे ना हलणार नाही.
<laughs>
नांदगावकरांची वर्ष लागत.
ती घालता आपण, आपणच घालता. ते काय मरला गावत नाहीत. आम्ही जाता आता त्या साईडला, दुसऱ्या साईडला दोनच मरला गावली. बघा पिशवीत असत. आता आम्ही जाऊया तिकडच्या साईडला. चिखल असा काय भेटत नाही म्हणून आता ह्या साईडला येईल. बघूया काय गावतात की नाही. दोन मरला गावले ते तुमका दाखवतोय. दोन मरला गरू या तकडे. काय मासे गावत नाहीत म्हणून अकडे सुद्धा एक खण असा. बघूया त्या साईडला मासे भेटतात की नाही. दुपारचे काही काही फिरता होते बघा, तिघाच जाणार. धमाक झाला काय दिसतं तरी हय.
खय टाकलं गावली नाही, दोनच गावली. आता बघूया दुसऱ्या खंडीत जाऊचा असा. सगळं आज ह्या करूचो प्लॅन पुरो. आता तिकडे जाऊचा वाळार, बघूया काय गावतात काय. लय मारला आम्ही जावता आता त्या साईडच्या खणीत, तकडे पण असंच मारला असंच मारला पण भेटत नाही. दोन होते ती भेटली. चला जाऊया आता, बघूया काय भेटतात काय. त्या साईडच्या खणीत जाऊ मित्रांनो. तकडनं फिरा निला आता हकडच्या खणीत बघूया भेटतात काय मारला.
संजय माळेकर येतात कोण तो?
आता इला हकडच्या खणीत कोण तो तरी नाही तो. बघूया हय काय भेटता काय. Let's go fight fight. बघूया हय काय भेटता काय रानात. वार भांडी घातलेली आहेत, बघूया मासे किती गावतं. दोनच गावली मारला. आता वार जाऊया डायरेक्ट. बघूया भांड्यातने किती मासे इल्ले आहात. भांडी घातलेली होती, तीन भांडी घातले. बघूया किती मासे भेटतात.
त्याच्यावरती कंटाळले की काय काय सगळे होते गेले हो. काय नाही दिसत आता. काहीतरी हो.
मित्रांनो, भांडी दहा दहा मिनिटांनी बघूची असं खूप वेळ झालो.
बाहेर इल्ले असे वाटतात. मित्रांनो काय एक भेटाक नाही बघा, चार पाचच असंच मासे, ज्याच्यात एक असा. चला जाऊया घरात. काय मासे येऊक नाही, दोन मारला गावली ती आता घेऊन चालला घरात. मित्रांनो असे येत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. चला टेक केअर, काळजी घ्यावा. चला धन्यवाद, भेटूया आता लवकरच पुढच्या व्हिडिओत.